उपअधीक्षक संतोष खाडे यांचा रेसिडेन्शियल हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश. विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करावे, संतोष खाडे. शालेय जीवनात विद्यार्थी अभ्यासाच्या जोरावर कोणतीही नोकरी मिळवू शकतात. सामान्य कुटुंबातूनही चांगला अभ्यास करून चांगल्या नोकऱ्या मिळू शकतात. त्यासाठी विद्यार्थ्यांनी दररोज शाळेत आले पाहिजे. आपल्या बौद्धिक, शारीरिक, आर्थिक क्षमता ओळखल्या पाहिजेत. त्यानुसार आपल्याला नोकरीच्या भर अशा संधी मिळू शकतात. विद्यार्थ्यांनी जीवनात काहीतरी वेगळेपणाने, सामर्थ्याने पुढे आले पाहिजे. आई बाबांना स्वप्न दाखवून तुम्ही आला आहात, त्यासाठी कष्ट घेण्याची, घाम गाळण्याची वेळ आता आली आहे. यासाठी स्वतःला झोकून घ्या, अन्यथा स्वप्नांपासून दूर जाल. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करावे, असे प्रतिपादन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी केले. ते रेसिडेन्शियल हायस्कूलमध्ये बोलत होते. ते पुढे म्हणाले की, मी ऊसतोड कामगारांचा मुलगा असूनही आज डीवायएसपी पदावर कार्यरत आहे. हे पद मिळवताना इंग्रजी माध्यम, शहरी भाग व श्रीमंती याचा अभाव कधीच आडवा आला नाही. जिद्द, चिकाटी व आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून शिक्षण घेतल्यास कोणतीही उंची गाठता येते, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमामध्ये शिष्यवृत्ती परीक्षा व ज्ञानवर्धनी परीक्षा परीक्षेमध्ये नैपुण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांना उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर शेवगाव पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी शैलजा राऊळ मॅडम, विद्यालयाचे प्राचार्य बालाजी गायकवाड, उपप्राचार्य कचरू शिंदे तसेच विद्यालयाचे आर सी पी विभाग प्रमुख श्रीकांत शिंदे आदी उपस्थित होते. विद्यालयातील शिक्षक चंद्रकांत अमृते, सचिन दहिफळे यांनी व्याख्यान आयोजित करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामनाथ काळे यांनी केले, तर आभार बाळासाहेब गव्हाळे यांनी मानले.